नमस्कार सगळ्यांना, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. आणि मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष आणि ही दिवाळी तुम्हाला सुखाची, आनंदाची, आरोग्यमय आणि भरपूर भरभराटी जावो हीच माझी सदिच्छा. आणि म्हणूनच खूप चांगला विषय आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका हा मित्रमैत्रिणींनो, नक्कीच आपल्याला फायदेशीर आहे असं मला वाटतंय. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच सांगा की फायदेशीर आहे की नाही, आवडला की नाही, कमेंट करायला विसरू नका. सो मित्रमैत्रिणींनो, आपला आजचा विषय आज असा आहे व्हिडिओमध्ये की जेव्हा एक दार बंद होते तेव्हा दुसरे नक्कीच कुठेतरी उघडलेले असते. तर कसं असतं, मानवी जीवन हा सततच्या चढ उतारांचा प्रवास आहे. आणि हो, आपल्या व्हिडिओमध्ये फटाकड्यांचा आवाज येतोय कारण आजपासून दिवाळी चालवली आहे, चालू झालेली आहे. आज धनतेरस आहे आणि धनतेरसच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सो माझ्या शब्दांकडे लक्ष द्या, फटाकड्यांचा आवाज येतच राहणार आहे. तर प्रत्येकाच्या आयुष्यात कधी आनंदाचे क्षण येतात तर कधी दुःखाचे. कधी एखादे दार बंद होते म्हणजे एखादी संधी हातातून जाते, नातं कुठेतरी आपलं संपुष्टात येतं, कधी नोकरी गमावली जाते किंवा आपले स्वप्न पूर्ण होत नाही. अशा वेळी आपलं मन खचते, आशा मावळतात आणि पुढे काही उरलेले नाही असे वाटते. पण मित्रमैत्रिणींनो, जीवनाचा एक गूढ नियम असा आहे की प्रत्येक बंद दाराच्या मागे कुठेतरी ना दुसरे दार उघडलेले असते. पुन्हा एकदा सांगते, प्रत्येक बंद दाराच्या मागे कुठेतरी दुसरे दार उघडलेले असते. तर एखादी संधी निसटली म्हणून आयुष्य थांबत नाही, उलट ती आपल्याला नवी वाट शोधायला प्रवृत्त करते. ती कशी बघा, उदाहरणार्थ अनेकांना नोकरी गमावल्यावर ना आयुष्य संपल्यासारखे वाटते. ह्या फेजमधून मी सुद्धा गेलेले आहे. पण अशाच प्रसंगी काही जण स्वतःचा व्यवसाय सुरू करतात तर काहींना त्यांची खरी क्षमता आणि कौशल्याची जाणीव होते. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल आणि तुमच्या ऐकण्यामध्ये असेल की कित्येक कलाकार, लेखक, उद्योजक ह्यांनी सुद्धा सुरुवातीला अपयशाची दारे बंद झाल्यामुळेच त्यांच्या आयुष्यात त्यांनी नवे मार्ग गवसलेले आहेत.
तर हेच खरं आहे की आपण बंद झालेल्या दाराकडे पाहत राहिलो तर उघडलेले दार कधीच दिसत नाही. पुन्हा एकदा सांगते, आपण जर बंद झालेल्या दाराकडे पाहतच राहिलो तर उघडलेले दार कधीच दिसत नाही. मित्रमैत्रिणींनो, संकटाच्या क्षणी आपले मन नकारात्मकतेने गुरफटते. खूप नकारात्मक विचार सतत आपल्या मनामध्ये मग चालायला लागतात, आपण तोच विचार करतो. पण मला असं वाटतं की थोडा सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर नव्या शक्यतांना आपल्याला हळूहळू दिसू लागतात. जीवन नेहमीच आपल्याला पुढे नेते, थांबवून ठेवत नाही. प्रत्येक पराभव हा पुढील विजयाची पायरी असतो. प्रत्येक अडथळा आपल्याला नवीन अनुभव, नवीन शिक्षण देतो. म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, जेव्हा आयुष्यात एखादे दार बंद होताना दिसेल तेव्हा हताश होण्याऐवजी शांत मनाने विचार करा, कुठेतरी दुसरे दार नक्कीच उघडलेले आहे. कधी ते छोट्या खिडकीतून तर कधी भव्य प्रवेशद्वारातून. नवे आयुष्य आपले स्वागत करायला तयार असते. शेवटी आयुष्याचा मंत्र हाच, बंद दाराकडे पाहत बसू नका, उघड्या दारातून आत जाण्याची हिंमत ठेवा. तर I hope की तुम्हाला हे विचार आवडलेत. चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला खूप खूप भरभराटीचे जावो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.